आई आणि भावासोबत लग्नासाठी सोन्याची खरेदी करून दुचाकीवरून घरी परतत असताना 21 वर्षीय तरुणीचं भर दिवसा थरारकपणे अपहरण झाल्याची घटना मंगळवारी 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पुणे जिल्ह्यातल्या भिगवणमध्ये घडली आणि त्यानंतर तरुणीच्या आई आणि भावाला दांडक्यानं मारहाण करून त्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकण्यात आली आणि मग दोन सख्या भावांनी तरुणीला जबरदस्तीनं टेम्पोमध्ये कोंबून पळवून नेल्याची फिर्याद तरुणीच्या आई आणि भावानं दिली आहे. या प्रकरणी आरोपी जहीर हरून शेख आणि आयान हरून शेख यांच्या विरोधात भिगवण पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. पण आता या प्रकरणात एक वेगळा आणि धक्कादायक ट्विस्ट समोर आलाय. सविस्तर सगळं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. पुणे जिल्ह्यातील भिगवण येथे एका तरुणीच्या अपहरणाचा दावा समोर आलाय आणि विशेष म्हणजे संबंधित तरुणीचं लग्न अवघ्या 2 दिवसांवरच आले असताना ही घटना घडल्याची माहिती देण्यात आली. लग्नासाठी खरेदी करून तरुणी आई आणि ती भावासोबत घरी परतत असताना काही जणांनी तिचं अपहरण केल्याचा आरोप करण्यात आला आणि यावेळी तिच्या आई व भावाच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून मारहाण करण्यात आल्याचा दावा सुद्धा करण्यात आला होता. मात्र या प्रकरणाला नंतर अनपेक्षित वळण मिळालंय. अपहरण झालेल्या मुलीचा एक व्हिडिओ समोर आला, ज्या व्हिडिओमध्ये बोलताना या मुलीनं मोठा दावा केला की मी संबंधित मुलासोबत माझ्या मर्जीनं पळून आले, आमचे प्रेमसंबंध आहेत असं सुद्धा या मुलीनं व्हिडिओमध्ये म्हटलंय आणि त्यानंतर ते दोघेही पोलिसांसमोर सुद्धा हजर झाले. दरम्यान त्यानंतर आता या प्रकरणावर बोलताना पुण्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी पत्रकार परिषदेमध्ये काही महत्त्वाची माहिती दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. भिगवण प्रकरणात संबंधित तरुणीनं पोलिसांकडे हजर होण्यापूर्वी एक व्हिडिओ चित्रित करून आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्या व्हिडिओमध्ये तिनं आपण संबंधित तरुणासोबत स्वतःच्या इच्छेनं गेल्याचं म्हटलं होतं आणि विशेष म्हणजे पोलीस ठाण्यात आल्यानंतर सुद्धा तिनं हाच जबाब कायम ठेवला असून आपण स्वेच्छेने घरातून निघाल्याचं सांगितलं आहे. मात्र या प्रकरणात तरुणीच्या कुटुंबियांचं म्हणणं पूर्णपणे वेगळं आहे. त्यामुळे पोलिसांकडून दोन्ही बाजूंचा सखोल तपास केला जातोय अशी माहिती संदीप सिंग गिल यांनी दिली आहे. संबंधित तरुणीला न्यायालयासमोर हजर करण्यात आला असून तिचा जबाब नोंदवण्यात आला आहे आणि पुढील तपास सुरू असून इतर काही शक्यता आहेत का याचा तपास सुद्धा करण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान तरुणीच्या भावानं दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून अपहरण करण्यात आल्याचा आरोप आहे आणि या संदर्भात विचारलं असता गिल म्हणाले की मुलीची आई व भाऊ एक भूमिका मांडत आहेत तर तरुणीनं वेगळी भूमिका मांडली. दोन्ही बाजूंचे जबाब नोंदवण्यात आले असून फिर्यादीनं दिलेल्या तक्रारीचा बारकाईनं तपास सध्या सुरू आहे. घटनास्थळी नेमकं काय घडलं याचा तपास सुद्धा पोलीस पथकांकडून केला जातोय. तपासातून जे निष्पन्न होईल त्यानुसारच पुढील कारवाई करण्यात येईल. सध्या संबंधित तरुणीनं आई वडिलांकडे जाण्यास नकार दिला असून तिच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं महिला गृहासारख्या पर्यायांचा सुद्धा विचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रकरणात आधीच FIR दाखल करण्यात आल्याची सुद्धा माहिती त्यांनी दिली आहे. आता या प्रकरणात तरुणीच्या आईनं एक भावनिक प्रतिक्रिया करत गंभीर आरोप सुद्धा केले. आईने सांगितलंय की माझ्या पतीचं कोरोनाच्या काळात निधन झाल्यानंतर काही लोकांनी परिस्थितीचा गैरफायदा घेतला.
गेल्या 12 वर्षांपासून तिच्या मुलीवर दबाव टाकला जात असल्याचा तिचा आरोप आहे. मुलगी आमच्याकडे परत आली नाही तर आम्ही याच ठिकाणी आत्महत्या करू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पोलिसांकडून तसेच लोकप्रतिनिधींकडून सहकार्य मिळत नसल्याची तक्रार सुद्धा त्यांनी केली आहे. तसेच अपहरणाच्या दिवशी आपल्या आणि मुलाच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून मारहाण करण्याचा आल्याचा दावा सुद्धा त्यांनी पुन्हा केलाय. माझ्या पायावर मारहाण झाली, मुलीला जबरदस्तीनं टाटा एसी गाडीत टाकण्यात आलं, मी मदतीसाठी ओरडत राहिले, मात्र त्या ठिकाणी कोणीही मदतीला आलं नाही असंही त्यांनी सांगितलं. आईच्या म्हणण्यानुसार मुलगी सध्या दबावाखाली बोलत आहे. ही आमची मुलगी नाही जी असे बोलेल. वडिलांच्या निधनानंतर घरात मोठा माणूस नसल्याचा गैरफायदा घेतला गेला. मुलगी जहीर शेखच्या दबावाखाली बोलत आहे, तिला ब्लॅकमेल केलं जात आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. आणि त्यांनी पुढे असंही सांगितलं की आम्ही मुलीसाठी आयुष्यभर संघर्ष केला, वडिलांच्या निधनानंतर तिच्यावर कोणतीही वाईट नजर पडू नये म्हणून प्रयत्न केले, मात्र काही व्यक्तींची दीर्घकाळ मानसिक दबाव टाकण्याने आम्हाला संशय निर्माण झालाय. दरम्यान पोलिसांकडून या सर्व आरोपींची पडताळणी केली जात असून दोन्ही बाजूंचे जबाब नोंदवून सखोल तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. आमच्या मुलीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलाय. त्यात ती म्हणाली आहे की 9 वर्षांपासून आमचे प्रेमसंबंध आहेत आणि त्यानंतर आजच्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय की 1 वर्षापासून प्रेमसंबंध आहे. व्हिडिओ बनवताना आणि व्हिडिओच्या वेळी ही तफावत कशी आहे किंवा बनवताना व्हिडिओ कसं बनवलेत या गोंधळात आहे. सत्य बाहेर यायला तयार नाही. आमची मुलगी आमच्या ताब्यात आली की आम्ही तिच्याशी बोलू आणि त्याचबरोबर तिनं बनवलेले व्हिडिओ खरे आहेत की खोटे आहेत हे समजत नाहीये आणि आम्ही ते काही सांगू शकत नाही अशी प्रतिक्रिया सुद्धा त्या मुलीच्या आईने दिली आहे. पण त्या उलट माझी आई आणि माझ्या भावानं केलेली तक्रार खोटी असून त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकण्यात आलेली नव्हती, शिवाय त्यांच्यावर काठीनं हल्ला सुद्धा करण्यात आला नाही असा खुलासा संबंधित तरुणाने केलाय. ज्या तरुणावर तिच्या अपहरणाचा आरोप आहे तो तरुण मागील 1 वर्षापासून तिच्या संपर्कात होता. दोघांमध्ये प्रेम संबंध होते आणि दोघांना एकमेकांशी लग्न सुद्धा करायचं होतं असं त्या मुलीने म्हटलंय. या प्रकरणाला आता राजकीय रंग सुद्धा चढू लागलाय. आरोपी जहीर शेख याचा चुलता अझहर शेख हा दौंडचे भाजप आमदार राहुल कुल यांचा एक जवळचा कार्यकर्ता असल्याचा आरोप तरुणीच्या नातेवाईकांनी केलाय. आमदारांच्या पाठबळामुळेच हे धाडस झालं असावं असा संशय सुद्धा व्यक्त करत नातेवाईकांनी न्यायालयाच्या परिसरात राहुल कुल यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा केली आहे. या राजकीय आरोपांबाबत विचारलं असता पोलीस अधीक्षकांनी अत्यंत सावध भूमिका घेत यावर मी काहीही बोलू शकत नाही असं स्पष्ट केलंय. पोलीस फक्त पुराव्यांच्या आधारावरच आणि गोपनीय पद्धतीनं तपास करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता नेमकं या प्रकरणात कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय, मुलगी की तिच्या घरचे, हे तपास झाल्यानंतर समोर येईल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.